आज महाराष्ट्रातले सर्व शेतकरी, कष्टकरी व मजूर हे सर्वजण सरकारकडे डोळे लावून बसले होते. मुख्यमंत्री साहेब व दोन उपमुख्यमंत्री हे प्रेस कॉन्फरन्स घेतील आणि प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून भरीव मदत आमच्या शेतकऱ्याला केली जाईल, तसंच शेतमजुराला सुद्धा केली जाईल अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती. साधारणपणे अडुसष्ट लाख हेक्टरचं या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं. कर्जत तालुक्यामध्ये चाळीस पन्नास हजार हेक्टरचं नुकसान झाले. आता हे नुकसान काही छोटं, अक्षरशः नदी काठची वाहून गेलेली आहे. त्याच्याच बरोबर आपण जे ओढे नाले बघितले तर त्याच्या आसपासची पण शेती वाहून गेलेली आहे. शेतकऱ्याला आता प्रश्न पडला आहे की आता जगायचं कसं, दुबार पेरणी करायची का तसंच शेत ठेवायचं? जे काय मोठ्या प्रमाणात माती वाहून गेली, परत तिथं एखादी गोष्ट पिकेल का, असा सुद्धा प्रश्न आमच्या शेतकऱ्याला पडलेला आहे. आज सकाळी आपण जर बघितलं तर आपले राज्याचे मुख्यमंत्री आणि एक मोठे कलाकार अक्षय कुमार यांची मुलाखत बघितली. अक्षय कुमारांनी त्यांना विचारलं, बरंच काय विचारलं, कुठली फळं खाता, मग कापून खाता का चोकून खाता? मग असे फार महत्त्वपूर्ण प्रश्न होत असताना त्याचे उत्तरं सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी द्यायचं. माझं एवढंच म्हणणं आहे, आंबा कापून खावा, चोकून खावा, संत्री कापून खावा, मीठ टाकून खावा, पण आज आमच्या शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे ते खूप मोठं झालंय. आमचे शेतमजूर सुद्धा अडचणीत आलेले आहे. त्यांच्यासाठी तुम्ही काय करताय हे तुम्ही सांगावं. तुमची प्रेस कॉन्फरन्स आम्ही बघितली. शेतकऱ्याच्या ज्या काही जखमा आता झालेल्या आहेत, शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे, मजुरांचं जे नुकसान झालेलं आहे, अक्षरशः या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्व मंत्र्यांनी फक्त त्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळे तुम्ही तिथं सांगत होता की नायक सिनेमा मधले अनिल कपूर तुम्ही बनण्याचा विचार करताय, नाही तर तुम्हाला बनायला आवडेल. म्हणजे अनिल कपूर हे नायक सिनेमामध्ये एका दिवसामध्ये लोकांच्या हिताचे निर्णय तिथे घेतात, त्यामुळे चांगली गोष्ट आहे, असं स्वप्न आपण सर्वांनी तिथं बघावं. पण आज जी काय प्रेस कॉन्फरन्स बघितली, जी काय मदत नाही तर धूळफेक ही सामान्य लोकांची आज शासनाने जी केलेली आहे, ते अनिल कपूर सोडा, त्याच्यामध्ये अमरीश पुरी जे होते, म्हणजे बलराज जे आहेत ते आपण ज्याला विलन म्हणतो, अशा पद्धतीचं हे सरकार तिथं निघालं आपल्याला बोलावं लागेल. ह्याच्यामध्ये विश्लेषण आपण जर करायला गेलो, याच्यामध्ये एकतर घरांना आम्ही पी एम आवास योजनेच्या अंतर्गत तिथं मदत करू असं सांगितलं.
मला त्यांना एवढंच सांगायचंय, जेव्हा महाविकास आघाडी सरकार होती तेव्हा सरसकट आपण तिथं दीड लाख रुपये हे लोकांच्या खात्यामध्ये तिथं दिले होते. तुम्ही म्हणताय पीएम आवास योजनेच्या अंतर्गत आम्ही मदत करू. अहो आत्ताच पीएम आवास योजनेचे बरेच पैसे प्रलंबित आहेत, अजून लोकांना ते पैसे मिळालेले नाहीत. मग त्याच्या नादी लागण्यापेक्षा महाविकास आघाडीच्या काळामध्ये दोन हजार वीस ला आपण ज्या पद्धतीने डायरेक्ट दीड लाख रुपयाची मदत केली होती तशी मदत करायला काय हरकत आहे? आता तर पाच वर्षापूर्वी ही मदत केली होती, सगळे खर्च आपण जर बघितले, जे खर्च आता वाढत चाललेले आहेत, तर या सरकारने दोन लाख रुपयाची मदत डायरेक्ट त्या व्यक्तीला, म्हणजे ज्या व्यक्तीचं तिथं नुकसान झाले घराचं, तिथं ती दिली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. त्याच्याचबरोबर तिथं सुद्धा महा पन्नास हजारांपर्यंत दुकानाला आपण मदत करणार. तुम्ही वेगळं काय करत आहात? एनडीआरएफ मध्ये सुद्धा पन्नास हजाराची मदत तिथं जाहीर झालेली आहे. तर पन्नास हजार एनडीआरएफ ची मदत जर जाहीर होत असेल तर मग एसडीआरएफ म्हणजे स्टेटचा विषय, राज्याचा विषय, याच्यात तुम्हाला जास्त मदत ही देता येते. त्यामुळे त्या बाबतीतला विचार सरकारने करावा अशी विनंती सरकारला करतो. दुधाळ जनावरांसाठी सदोतीस हजार पाचशे रुपये तुम्ही मदत करणार आहात. आता लंपी रोग जर एखाद्या जनावराला झाला असेल तर सत्तर हजार रुपये आपण सरकारच्या मदतीने देतो. मग एका योजनेमध्ये सत्तर हजार रुपये तुम्ही दुधाळ जनावरांना देता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही या योजनेमध्ये जिथं या पावसाळ्यामध्ये नाहीतर जनावरं वाहून गेल्यामुळे जे नुकसान झाले त्याला सदोतीस हजार पाचशे रुपये तुम्ही देणार असाल तर तुम्हीच मला सांगा, आज कुठल्या मार्केटमध्ये, जनावरांच्या मार्केटमध्ये दुधाळ गाई असेल तर तिची किंमत सदोतीस हजार. अहो कुठंच गाई आज ऐंशी नव्वद हजाराच्या खाली आपल्याला मिळत नाही. म्हशीला सुद्धा तुम्ही तशीच मदत देणार आहात. तर आता म्हैस दीड लाखाच्या खाली आपल्याला मिळते का चांगली दूध देणारी? हे तुम्हीच कुठेतरी शोधून काढावं. बैलाला तुम्ही बत्तीस हजार रुपये देणार, कुठल्या मार्केटमध्ये या जनावरांची किंमत एवढी आहे? त्यामुळे तुम्ही एका बाजूला लंपी रोगाच्या मुळे जर एखादं जनावर तिथं जनावर दगावलं असेल तिथं सत्तर हजार रुपये देता. त्यामुळे आमची सरळ सरळ तिथं मागणी आहे की ही मदत जी सदोतीस हजार पाचशेच्या आसपास तुम्ही या योजनेच्या अंतर्गत देणार आहात ती मदत ही वाढवून द्यावी. कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्याला तुम्ही दिले पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. आता खरडून गेलेल्या जमिनीसाठी तुम्ही सत्तेचाळीस हजार रुपये तिथं देणार आहात. आता सत्तेचाळीस हजार रुपयामध्ये काय होणार आहे का हेक्टरी? याच्यामध्ये मदत ही वाढवून द्यावी लागेल. दहा दहा फूट जमिनी काही लोकांच्या तिथं वाहून गेलेल्या आहेत, त्यामुळे दीड एक लाख रुपयेपर्यंत आपल्याला मदत ही पर एकर तिथं शेतकऱ्याला दिली गेली पाहिजे, म्हणजे पर हेक्टरी तीन एक लाख रुपयेपर्यंत ती मदत झाली पाहिजे. ह्याच्यामध्ये तुम्ही काय सारखा सांगताय, मनरेगाच्या अंतर्गत आम्ही शेतकऱ्याला तीन लाख रुपये देऊ.
अहो सीएम साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री, तुम्हाला मला सांगायचं आहे, मनरेगाच्या अंतर्गत आत्ता तीन हजार कोटी रुपये हे बिले थकीत आहेत. त्यामुळे उगाचच तुम्ही फक्त शब्द दिल्यासारखं दाखवताय, शाब्दिक खेळ खेळताय. मनरेगाचे पैसे लोकांना मिळत नाहीत. माझ्या मतदारसंघामध्ये मनरेगाच्या अंतर्गत साडेतीनशे कोटी रुपयाच्या विहिरी आम्ही मंजूर केलेल्या आहेत. त्याच्यात पण आपण जर बघितलं पन्नास साठ कोटी रुपये कामं झालीत फक्त दीड दीडशे कोटी रुपयाची, आणि त्यात सुद्धा पन्नास एक कोटी रुपयाची थकबाकी अजून सुद्धा मनरेगामध्ये आहे. त्यामुळे मनरेगाच्या अंतर्गत हे खडून जमीन जी गेली ती ढकलून चालणार नाही, लोकांना पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे सरळ सरळ हेक्टरी ही तीन एक लाख रुपयाची मदत सरकारच्या मदतीने डायरेक्ट आमच्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तिथं झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. तुम्ही मनरेगावर ढकलून मोकळं होता, मनरेगाकडनं पैसे तिथं मिळणार नाहीत. त्याच्याच बरोबर विहिरीच्या बद्दल तुम्ही म्हणाला आहात तीस हजार रुपये प्रति विहीर देणार आहोत. अहो शेतकऱ्यांनी पाच पाच सहा सहा दहा दहा लाख रुपये खर्च करून विहिरी केलेल्या आहेत. नदी काठला धर नसते, खूप खोल तुम्हाला जावं लागतं, सात आठ लाख रुपये कमीत कमी तुम्हाला खर्च करावा लागतो. आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं वीस वीस पंचवीस फूट माती रेती तिथे येऊन आता बसलेली आहे. एका फुटाचा खर्च आपण बघितलं तर पाच हजार रुपये खर्च एका फुटाला येतो. त्यामुळे वीस फूट जर तिथं गाळ गेला असेल, दगडं गेली असेल, मग ती दगडं काढण्यासाठी, गाळ काढण्यासाठी आपल्याला कमीत कमी एका विहिरीला एक ते दीड लाख रुपये तिथं खर्च येणार आहे. त्यामुळे कृपा करून ही तुडपुंजी मदत तीस हजार रुपयाची देऊन चालणार नाही, कमीत कमी दीड एक लाख रुपये आपल्याला द्यावं लागेल. आणि जी माती वाहून गेलेली आहे त्या मा जमिनीवरची, त्याच्यामध्ये आता दगड येऊन बसलेली आहेत. त्यामुळे म्हणून मगाशी जो काय मुद्दा आम्ही मांडला होता, तुम्ही सत्तेचाळीस हजार रुपये देणार आहात, रोजगार हमीमध्ये मदत करणार आहात, त्याला काय होणार नाही. ही दगडं काढण्यासाठी खर्च आपल्याला द्यावा लागणार आहे. त्याच्यात रेती टाकण्यासाठी, माती टाकण्यासाठी सुद्धा आपल्याला दुसरीकडनं माती काढावी लागेल, पण ह्याला वाट खूप मोठ्या प्रमाणात बघावं लागेल. त्यामुळे शेतकरी वाट पाहत हे पुढचे नऊ दहा महिने त्याचे जाणार आहे. खरीप हंगाम हंगाम गेला, आता रब्बी हंगाम त्या शेतकऱ्याचा तिथं जाणार आहे. त्यामुळे बिचारा या शेतकऱ्याची थट्टा तुम्ही दुर्दैवाने तिथं करू नका अशी विनंती इथं करतो. आता तुम्ही काय केलंय, इलेक्शनच्या आधी एक जी आर काढला होता. त्या जी आर मध्ये तुम्ही शेतकऱ्याला मदत कशी करत होता की तुम्ही बत्तीस हजार रुपये फळबागाला देत होता, त्यानंतर बागायतीला सत्तावीस हजार देत होता, कोरडवाहूला अठरा हजार देत होता, त्याच्याच बरोबर तुम्ही मदत ही तीन हेक्टर पर्यंत देत होता. पण इलेक्शन झाल्यानंतर तीच तुम्ही कोरडवाहूची मदत कितीवर आणली, अठरा हजारावरनं साडेआठला आणली, बागायची सत्तावीस हजारावरनं तुम्ही सतरा हजारावर आणली आणि फळबाग हे बत्तीस हजार पाचशे वरनं तुम्ही बावीस हजारांना आणली आणि मदत जी तुम्ही हेक्टरी देणार होता त्याची मर्यादा तीन हेक्टरवरनं दोन हेक्टरवर आणली.
म्हणजे इलेक्शनच्या आधी वेगळा न्याय आणि इलेक्शन झाल्यानंतर दुसरा न्याय. आता तुम्ही काय केलंय, तीच औषध वेगळ्या नवीन बाटलीमध्ये आता भरून दिलेलं आहे. म्हणजे जो जुना पूर्वीचा जी आर होता तो परत एकदा तुम्ही आता लागू केलेला आहे. आणि याच्यात तुम्ही सांगताय की दहा हजार कोटी दहा हजार रुपये अतिरिक्त मदत आम्ही एनडीआरएफ पेक्षा जास्त देणार आहोत. अहो, आमची अपेक्षा होती पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर मदत ही आमच्या शेतकऱ्याला द्यायला. त्याला वेगळी वेगळी कारणं आहेत. एक तर सोयाबीनला गेल्या तीन महिन्या तीन वर्षामध्ये भाव नाही, त्यात नुकसान आमचं शेतकऱ्याचं झालंय. सरकार कोणाचं होतं? तुमचंच होतं. तुम्ही तिथं भावांतर योजना आणू शकला नाही. कांद्याच्या बाबतीत इम्पोर्ट करताय, आयात करताय, तिथं आम्हाला कांद्याला अडचण येते आणि जेव्हा खऱ्या अर्थाने निर्यातीची वेळ येते तेव्हा त्याला काहीतरी कंडिशन तुम्ही काढता टाकता आणि ह्याच्यात आमच्या कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. कपाशीचा शेतकरी आज अडचणीत आलेला आहे. तिथं इम्पोर्ट अमेरिकेबरोबर तुमचं नातं चांगलं व्हावं, एक तर नातं का खराब झालंय हे लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे, पण ते नातं नीट व्हावं यासाठी तुम्ही अमेरिकन कापूस भारतामध्ये आणता, तिथं आमच्या कपाशीच्या शेतकरी अडचणीत आहे. तुम्ही तूर इम्पोर्ट करता, उडीद इम्पोर्ट करता आणि मग याच्यात आमचा शेतकरी आज अडचणीत आहे, संत्रा उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. याच्यावर तुमचं धोरण हे योग्य पद्धतीचं नसतं. तुम्ही भावांतर योजना आणत नाही. इलेक्शनच्या आधी शब्द देता भावांतर योजना आणतो. अधिवेशनामध्ये आम्ही मुद्दा काढतो की बाबांनो आता तुम्हाला भावांतर योजना आणावं लागेल, इलेक्शन झालं, मतदान मिळालं, त्यानंतर तुम्ही तिथे विसरून जाता आणि तुटपुंजी मदत आमच्या शेतकऱ्याला तुम्ही दहा हजार रुपये अतिरिक्त द्या असं सांगता. आमची सगळ्यांची मागणी आहे, शेतकऱ्याची मागणी आहे, पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत आमच्या शेतकऱ्याला तिथं झालीच पाहिजे अशी मागणी तिथं करत आहोत. आणि व आमचे जे काही मजूर आहेत, शेतमजूर आहेत, त्यांना सुद्धा तुम्हाला सत्तावीस हजार रुपये प्रति कुटुंब ही मदत तिथं द्यावी लागेल. आता पीक विम्याच्या बाबतीत तुम्ही बोलताय की कापणी प्रयोग झाल्यानंतर मदत जी होती ती आपण बघूया. अहो, झालं असं की तुम्ही चार ट्रिगर, पाच पैकी चार महत्वपूर्ण ट्रिगर हे पीक विम्याच्या कंपनीला मदत व्हावी आणि तुमचे पैसे वाचावे म्हणून तुम्ही ते चार ट्रिगर काढले. आता त्यावेळेस एक मंत्री होते तिथे, ते पत्ते खेळताना सापडले, लोकांनी तिथं बघितलं, त्यांना हा प्रश्न आम्ही केला होता, पाच ट्रिगर पैकी चार ट्रिगर तुम्ही काढत आहात आणि मग त्याच्यामध्ये लोकल कलॅमिटीचा ट्रिगर तुम्ही काढला, असे अनेक ट्रिगर काढले, त्यामुळे शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. आज हे पाचीच्या पाची ट्रिगर असले असते तर आमच्या शेतकऱ्याला पंचवीस ते तीस हजार कोटी रुपये हे तिथं मिळाले असते. ट्रिगर काढले, शेतकऱ्यांचा विश्वास या योजनेवर राहिला नाही, त्यामुळे पन्नास टक्के शेतकऱ्यांनी ही योजना घेतली नाही. आता तुम्ही काय म्हणताय की पाच ते सहा हजार कोटी रुपयाची मदत ही विमा कंपनीकडनं तिथं होईल. अहो, पीक विमा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी स्वतःच्या खिशातून स्वतःचा पैसा तिथं प्रीमियम म्हणून भरलेला आहे. काही सरकारने तिथं मदत केलेली नाही. त्यामुळे याच्यापेक्षा अतिरिक्त तुम्ही काय देता हे सांगा. आणि तुम्ही चार ट्रिगर काढले, ते चार ट्रिगर काढले त्यामुळे जे शेतकऱ्याचं वीस हजार कोटीचं नुकसान झालंय त्यांना मदत मिळणार नाही, ती मदत तुम्ही कशी भरून काढणार हे लोकांना तुम्ही सांगा. आणि जे लोक आज पीक विम्यापासून वंचित राहिलेत त्यांना अतिरिक्त तुम्ही काय मदत करणार आहात हे तुम्ही तिथं लोकांना सांगितलं पाहिजे, अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे. तिथं नंतर तुम्ही म्हणाला ओला दुष्काळामध्ये काही निकष आहेत ते आम्ही तिथं भरून काढू, आम्ही वेगळी मदत करू. याच्यामध्ये दोन विषय फक्त आम्ही इथं घेतो. एक, तुम्ही म्हणाला की परीक्षा फी माफ करू. परीक्षा फी किती रुपयाची असते? दोनशे ते तीनशे रुपये. आमचं म्हणणं आहे की परीक्षा फी माफ करू नका, तुम्ही अकॅडमिक फी आमच्या मुलांची तिथं माफ करा आणि ती माफ करत असताना त्या मुलांना तिथं मदत झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. त्याच्याच बरोबर आमचा प्रश्न असा आहे की कर्जमाफीचं काय झालं? कर्जमाफी तुम्ही करत नाही, पुनर्गठन करत आहात, पुनर्गठनला वेळ लागणार आहे, पण कर्जमाफी आज आमचा शेतकरी बऱ्याच कारणांमुळे अडचणीत आहे, सरकारच्या धोरणामुळे अडचणीत आहे. एकशे पासष्ट लाख हेक्टरचं नुकसान आमच्या शेतकऱ्याचं झालेलं आहे. करोड शेतकरी आहेत हे जे आज अडचणीत आहेत त्यांना आजच्या आज कर्जमाफी ही तुम्हाला करावी लागेल. इलेक्शनच्या आधी तुम्ही शब्द दिला होता, पण शब्द देऊन सुद्धा तुम्ही जर कर्जमाफी करत नसाल तर मग शेतकऱ्याचा मताचा उपयोग वापर फक्त स्वहितासाठी सत्तेत येण्यासाठी तुम्ही केला आणि आज सत्तेत आल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याला विसरत आहात, हे चुकीचं आहे. त्यामुळे शेतकऱ्याला कर्जमाफी दिली गेली पाहिजे. जो रेग्युलर शेतकरी आहे त्याला सुद्धा तिथं तुम्हाला एक अनुदान तिथं शेतकऱ्याला दिलं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. त्यामुळे शेतकऱ्याला विसरून चालणार नाही, शेतकऱ्याला फसून चालणार नाही. आज दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतोय. त्यामुळे तुम्ही जर दोन हजार एकोणतीसचे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून सत्तावीस नाही तर अठ्ठावीसला तुम्ही कर्जमाफी करणार आहात तर या पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये बारा हजार पेक्षा जास्त शेतकरी आत्महत्या करतील. त्यामुळे त्या आत्महत्याला पूर्णपणे तुम्ही जबाबदार असाल सरकार म्हणून. ही आत्महत्या नसून हे शेतकऱ्याला केलेला मर्डर आहे असं आमच्या सगळ्यांचं तिथं प्रामाणिक मत आहे. त्यामुळे कृपा करून अजून वेळ न घालता पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही कर्जमाफी सुद्धा ही जाहीर केली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. त्यामुळे हे सगळे आकडेवारी बघितल्यानंतर हे म्हणतात चाळीस हजार कोटीची आम्ही मदत दिलेली आहे, अक्षरशः हे साफ खोटं आहे, हे फक्त शब्दाचा खेळ आहे. अठरा ते एकोणीस हजार कोटीपेक्षा जास्त मदत हे सरकार करणार नाही आकडेवारी बघितल्यानंतर. त्यामुळे ह्या सरकारने फक्त काय केलंय तर लोकांना फसवलेलं आहे, जो लोकांची चेष्टा केलेली आहे, शेतकऱ्याची चेष्टा केलेली आहे, आमच्या मजुराची चेष्टा केलेली आहे आणि ज्या काही घोषणा तुम्ही केलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आमच्या शेतकऱ्याला वाढीव मदत ही तुम्ही दिली पाहिजे. तुम्ही म्हणाल की तुम्ही काय केलं हे तुम्ही सांगा.
तुम्हाला आम्हाला एवढंच सांगायचंय, करोनाचा काळ होताना सुद्धा आम्ही त्यावेळेस बिना अटीची कर्जमाफी सत्तावीस हजार कोटीची केली होती. त्याच्या आधी पवार साहेबांनी बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली होती अटीतटी न टाकता. तुम्ही जी दोन हजार सतराला कर्जमाफी दिली, अजूनपर्यंत पूर्णपणे कर्जमाफी ही दुर्दैवाने झालेली नाही. त्यामुळे पूर्णपणे कर्जमाफी करा. आणि हे जे काही तीन वर्षामध्ये जेव्हा महाविकास आघाडी होते तेव्हा कपाशीचा रेट दहा हजार पर्यंत गेला होता. आता गेल्या दोन तीन वर्षामध्ये सहा हजार पेक्षा जास्त काही रेट गेलेला नाही. तिथं सोयाबीनचे भाव काय, आमच्या तुरीचे भाव काय, उडीदाचे भाव काय, कांद्याचं जे नुकसान आहे, भावांतर योजनेचं काय झालं, या सगळ्या गोष्टी तुमच्यामुळे झालेल्या आहेत, नुकसान तुमच्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत आमच्या शेतकऱ्याला तुम्हाला द्यावी लागेल. नदीकाठ आणि ओढ्याकाठच्या शेतकऱ्याला दीड एक लाख रुपये पर एकर म्हणजे तीन लाख पर हेक्टर मदत ही तुम्हाला द्यावी लागेल. ओला दुष्काळ जाहीर करावा लागेल. मजुराला सत्तावीस हजार रुपये प्रति कुटुंब ही मदत तुम्हाला द्यावी लागेल आणि कर्जमाफी ही झाली पाहिजे आणि हीच ती वेळ अशा पद्धतीने तुम्हाला कर्जमाफी पुढच्या काही दिवसात दिली पाहिजे. या सगळ्या मागण्या आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने, मजूर शेतमजुरांच्या वतीने, ग्रामीण भागाच्या वतीने आम्ही सर्वजण इथं करत आहोत. आणि ह्या घोषणा ज्या तुम्ही केलेल्या आहेत ती फक्त फसवेगिरी आहे असं आमचं प्रामाणिक मत आहे. धन्यवाद.
दादा, सरकारने गिफ्ट जाहीर केलं आणि.